ShabdMannPrem. Okay, so Shubh Kriya अहा पार्ट आहे two hundred eighty two. So part two eighty वनमध्ये बघितलं होतं आपण, Kriya वन वीक नंतर ऑफिस जॉईन करते आहेत, तर काही मोठ्या चुका असतात ज्यामुळे Kriya चांगलंच ऐकवते सर्वांना. आणि या दरम्यान Shubh छान समजूत काढून रिलॅक्स करतो आणि मग घरी यायच्या आधी दोघांचं कॉलवर बोलणं चालू असतं about cuddle night, romance, coffee, etcetera etcetera. So आता पुढे बघू. Kriya बोलते, उफ Shubh, तू प्लीज शांत बस बरं, नाहीतर मी हे रिपोर्ट्स आता जसंच्या तसंच ठेवून निघून येते घरी. तू तर पूर्ण मूड बनवूनच टाकला. आणि ठरल्याप्रमाणे आधी कॉफी रेडी करतो आणि मी येते लवकरच, ओके? तर Shubh बोलतो की हां क्रियू मॅम, कॉफी रेडी राहील तुमची, तुम्ही येईपर्यंत. आणि हो, एक स्ट्रॉंग हग पण भेटेल तुम्हाला, पूर्ण गरम करून टाकणारा असेल असा. तर यावर Kriya बोलते, हा बेबी, आल्या आल्या तुला आधी हग करून पूर्ण स्ट्रेस रिलीज करते आणि रिलॅक्स होते, पण एक कंडिशन आहे. तर Shubh विचारतो की काय कंडिशन आहे बोल. तर Kriya बोलते, तू काल रात्री बोलला होता ना लेट नाईटवाला सॉफ्ट बॅक मसाज देणार असं, तर तेही हवं आहे. तर Shubh खूप एक्सायटेड होऊन बोलतो की हो ग बेबी, तेही देणार आहे. फुल पॅम्पर नाईट असेल, like back massage, slow cuddle with complete intimate tight hugs. I हाय, तू फक्त वेळेवर घरी ये क्रियू, बाकी तर काय होतच राहील. <laughs> सो मग Kriya बोलते की चल चल ड्रामा बंद कर, मी येत आहे आता घरी, आणि हा I missed you so much today. तर Shubh बोलतो की सेम here baby, मी पण तुला खूप जास्त मिस केलं आज. तर Kriya बोलते हाफ आवर बेबी, मग Kriya तुझीच आहे पूर्ण. सो मग हाफ आवर नंतर Shubh किचनमध्ये कॉफी करत असतो आणि कॉफी स्मेल पूर्ण किचनमध्ये पसरलेली असते. तर इतक्यात डोर बेल वाजते. तर Shubh मस्त स्माईल करत मनात बोलतो, फायनली आली माझी क्रियू. सो मग तसा Shubh जातो आणि डोर ओपन करतो, तर Kriya मस्त स्माईल करत उभी असते. Then आत येतच बोलते की उफ, फायनली आली मी घरी, खूप काम होतं आज, डोकं पूर्ण दुखायला लागलंय. तर Shubh डोअर क्लोज करतच बोलतो की तूच बोलली होती सकाळी फ्रेश वाटत आहे, सो म्हटलं जाऊन ये, पण आजही नसती गेली तरी काही नसतं झालं एवढं, पुन्हा रेस्ट मिळाला असतं तुलाच. तर Kriya बोलते, कसं काय आज नव्हतं जायला हवं मी, आज नसती गेली तर काम परत वाढलं असतं, आणि बाय the way आज जाऊन सुद्धा भरपूर मेल पेंडिंगच आहेत. बरं चल मी आधी चेंज करून घेते हा.
हां हां. शुभ किचनमध्ये जात बोलतो, हो चल फ्रेश होऊन चेंज करून घेतो, मी मस्त कॉफी घेऊन येतो दोघांसाठी. तर Kriya जाते, फ्रेश होते, चेंज करते आणि लूज टी शर्ट घालून शॉर्ट्सवर थोडेफार ओले हेअर्स घेऊन आहा <laughs> हॉलमध्ये येऊन बसते. आणि मग Shubh येतो दोघांसाठी कॉफी घेऊन आणि Kriyaला देत बोलतो, क्रियू मॅम तुमची कॉफी रेडी आहे, सो घ्या आणि सांगा कशी झाली आहे ती. <laughs> Then Kriya coffee घेत बोलते, thank God घरी येऊन कॉफी हातात घेताच थोडंफार फ्रेश आणि रिलॅक्स तरी वाटतंय, नाहीतर ऑफिसमध्ये पूर्ण डोकं खराब करून ठेवलं होतं सर्वांनी. तर Shubh बोलतो, का गं काय झालं असं एवढा मूड खराब होण्यासारखं? तर Kriya coffee पीत बोलते की एक रील व्हायरल झाली ज्यात पॅकेजिंगची कंप्लेंट होती आणि ती पण विकेंडला पोस्ट केली गेली, कोणी मला सांगितलं सुद्धा नाही. मग काय आलं मला राग, चांगलंच ऐकवलं सर्वांना कॉन्फरन्स रूममध्ये. तर Shubh बोलतो की अगदी बरोबर केली तू, नाहीतर सगळे असंच लपवून ठेवत असतात जस्ट because त्यांना ओरडा खायला मिळणार नाही ना म्हणून. ओके. तर Kriya तसंच Shubhला बघत बोलते, काश बेबी तू असता ऑफिसमध्ये तर किती मस्त झालं असतं, कमीत कमी एक तरी सेन्सिबल एम्प्लॉय असता ना, तूच एक आहेस जो मला बरोबर समजून घेतो आणि समजावून पण सांगतो. तर Shubh बोलतो की हम्म, बाय the way मी इथंच ठीक आहे, ओके. <laughs> तर Kriya बोलते की खरंच Shubh, घरी येऊन खूप शांत आणि टेन्शन फ्री फिलिंग येते. पूर्ण दिवसभर इतकं काम, इतकं सगळं असतं की साधा विचारसुद्धा करायला पुरेसा वेळही नसतो. खरंय. तर Shubh बोलतो की काही हरकत नाही बेबी, तू शांत हो, रिलॅक्स हो, लाईक काम काढून टाक डोक्यामधून आणि एकदम शांत हो, ओके. तर Kriya बोलते की हो ग बेबी, आता शांतच आहे मी, एकदम रिलॅक्स. कॉफी घेत तुझ्याशी गप्पा मारत खरंच पूर्ण tension विसरून गेली मी. Thanks my love. तर Shubh बोलतो की गुड गर्ल, असंच छान घरी आले की ऑफिसचं स्ट्रेस विसरून जायचं. चल फिनिश कर कॉफी पटकन. तर Kriya बोलते की हां हां बस दोन मिनिटं, मग सोफ्यावर लेटून घेते तुझ्याजवळ, अगदी टाईट कडल हग करायचं आहे ना, लाईक अ ह रोमॅन्टिक रोमॅन्टिक समथिंग <laughs> सो म्हणून. यावर Shubh बोलतो, यस बेबी ये पटकन, मी रेडी आहे, ब्लँकेट पण रेडी आहे. तर Kriya आपली कॉफी फिनिश करते, तसंच येते सोफ्यावर आणि साईडला Shubhच्या हाफ टर्न होऊन लाईक स्वतःला तिथे ॲडजस्ट करत लेटून घेते. आणि मग Shubh तसंच Kriyaला मस्त असा वर घेतो आपल्या आणि ब्लँकेटने कव्हर करतो. मग Kriya पण आपलं डोकं असं Shubhच्या चेस्टवर ठेवत मस्त निवांत लेटून घेते. तर Kriya तसंच डोळे बंद करत बोलते, उफ बेबी हेच तर सुकून हवं होतं मला, एकदम रिलॅक्स वाटत आहे बघ आता, किती मस्त वाटतं ना असं तुला हग करून चेस्टवर डोकं ठेवून लेटून घेते तर. हां.
Shubh मस्त हळुवारपणे अगदी लाडाने Kriyaच्या हेअर्समध्ये हात फिरवत बोलतो की तुझ्या हेअर्समधून जो स्मेल येतो आणि मग तुझं लोशनचं स्मेल त्यावर पुन्हा भर टाकतो आणि पूर्ण सोफा, हॉल सगळं फ्रॅग्रन्सने भरून गेलंय मस्त. तर Kriya थोडी उठत आणि हलकी स्माईल करत बोलते की तुला नक्की कडलच करायचंय की पुन्हा काही चाललंय डोक्यात? तर Shubh मस्त Kriyaच्या चिक्सला टच करत बोलतो की खरं सांगू तर तू जेव्हापासून चेंज करून शॉर्ट्सवर लूज टी शर्ट वेअर करून आली ना तेव्हापासून मी स्ट्रगल करत आहे आणि खूप टफ जात आहे मला हे कंट्रोल करायला. ओके. <laughs> तर Kriya मस्त ब्लश करत बोलते, अच्छा हो का, म्हणून मी कॉफी पित असताना सुद्धा असं एकसारखा बघत होता. अगदी बोलताना पण शब्द कमी आणि डोळे जास्त बोलत होते. तर Shubh बोलतो की हो बघत होतो तसं कॉफी पिताना लिप्सची मुवमेंट, मग आता ब्लँकेटमध्ये तुझे लेग्स मस्त माझ्या लेग्सवर थायवर रब होत आहे आणि तिथूनच जास्त आता डिस्ट्रॅक्ट होत आहे मी. सो प्लीज थोडं कमी रब कर, कमी मूव्ह कर लेग्स. तर Kriya मस्त फिंगर्स तसंच चेस्टवर मूव्ह करत बोलते, तूच बोलला होता कडल करायचं आहे आणि आता लेग्स रबिंगचं नाव देऊन मूड शिफ्ट होत असल्याचं मलाच बोलत आहे. हां, काय चाललंय काय? तर Shubh मस्त Kriyaच्या कमरेला पकडून हलका वर घेतो पुन्हा आणि बोलतो, अगं मग मी तरी काय करू, जेव्हा माझी क्रियू मला ब्लँकेटमध्ये असं चिपकून लेटून असते तर ॲटोमॅटिक स्मूथ स्किन फील व्हायला लागते, ज्यात तुझी स- इतकी नाजूक पण मला हवी तशी कंबर आणि ते लेग्सचा सॉफ्ट टच. उफ बेबी, कसं करू ग? तर Kriya बोलते, मला तर वाटतं तू फुल मूडमध्ये आहेस आज आणि लक्षात ठेव मी तुला खूप इझिली टीज करू शकते. हा ओके, इझिली टीज करू शकते. तर Shubh तसंच लिप्सवर किस करतो आणि तसंच लिप्सच्या अगदी क्लोज राहूनच बोलतो, हाय हाय टीज करायचं मूड आहे का बेबीचा आज? चल सांग मग काय करशील नक्की? तर Kriya तसंच हळू आवाजात कानात बोलते की मी जर बोलली तर तुला कंट्रोल होणार नाही मग, अं, बोलू का? तर Shubh दोन सेकंद पॉज घेतो आणि बोलतो, बोल बेबी बोल, बघू आज कोण किती कंट्रोल लूज करतात. तर Kriya तसंच Shubhच्या नेकवर फिंगर स्लोली मूव्ह करत बोलते, ओके, लाईक काय बोलेल Kriya, मला ना तुझ्या शोल्डरवर सॉफ्टली बाईट करायचं मन होत आहे, एकदम हळू हळू कंटिन्यू विथ लिप्स टच, म्हणजे असं प्रत्येक बाईटचा मार्क देत की तू माझा आहेस. तर Shubh मस्त थोडा दीर्घ श्वास घेत बोलतो, क्रियू बेबी असं बोलशील एकदम वर्ड टू वर्ड फील करून दे, तेही कानात इतक्या क्लोज असताना तर कडल होणारच नाही, लगेच त्या पुढचं सगळं व्हायला स्टार्ट होईल हा.
Next part is coming soon guys. Oh my god. So part two eight थ्रीमध्ये बघणार आहे आपण यावर Kriya काय बोलते आणि नक्की दोघेही कडल करूनच शांत होतील की त्या पुढेही काही बघायला मिळेल आणि असंच कडल क्यूट टॉक किती वेळ चालेल आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. Writer and Editor Shubh Wasekar.